चला तर मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलमध्ये. आज बनवूया आपण चमचमीत अशी वांग्या बटाट्याची भाजी, जशी लग्नामध्ये असती अगदी तशीच टेस्टला लागती. तर बघा, त्यासाठी इथे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर कांदा घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा, कांदाही बारीक कट करून घेणार घ्यायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर घ्यायची आहे, कोथिंबीरही बारीक कट करून घ्यायची. ह्या भाजीची टेस्ट एकदम आपण लग्नामध्ये कशी वांग्या बटाट्याची भाजी खातो एकदम तशीच लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कशी झाली आहे भाजी. तर बघा, त्यानंतर आता एक टोमॅटो घ्यायचा आहे, टोमॅटोही बारीक कट करून घ्यायचा आहे. एक आणि तर बघा, टोमॅटो हे असा बारीक कट करून घ्यायचा आहे. एकदम कमी साहित्यामध्ये पण टेस्टला खूप छान लागते ही रेसिपी. तर बघा, टोमॅटोही अशा प्रकारे बारीक कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, बटाटे घेतलेत, बटाट्याचे असे उभे काप करून घ्यायचे आहेत. खूप पातळही नाही करायचे आणि खूप जाडही नाही करायचे, आपण पाणी टाकूनच शिजवणार आहोत, तरी पण जास्त जाड पण नाही करायचे. खूप पातळ केले तर मग ते एकदमच खूपच शिजतात. ते बघा, बटाटे कट करून घेतलेत, लागतात तेवढे. इथे मी तीन जणांच्या अंदाजाने भाजी बनवत आहे. त्यानंतर बघा, वांगे घेतलेले आहेत, एकदम फ्रेश वांगे आहेत, काटेरी ताजे. तर बघा, वांगे पण असे उभे चिरून घ्यायचे आहेत, देठासकट चिरायचे आहेत, कारण खायला छानच लागतं त्याचे देठ पण. तर बघा, असे वांगे बटा तर बघा, गॅसवरती कढई ठेवून घेतली आहे. आता आवश्यकतेनुसार त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. बघा, तेल गरम झालं की कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा व्यवस्थित परतला का आपला, त्या लगेच त्यामध्ये लगेच आता बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. मिक्स करून घ्यायचं आहे छान. बघा, टोमॅटो शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपला टोमॅटो लवकर मऊ पडतो. तर बघा, आता आपला कांदा टोमॅटो छान तेलामध्ये फ्राय झालेला आहे.
तर बघा आता त्याच्यामध्ये आपण पावडर मसाला, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, एव्हरेस्ट आणि घरगुती मसाला टाकलेला आहे. तर बघा मसाले टाकून मिक्स करून घ्यायचे सर्व. त्यानंतर आता त्यामध्ये आपण वांगे बटाटे धुवून टाकूया. रोज नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतात मंडळी, घरगुती रेसिपी असतात. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ टाकते ते आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर बघा का सर्व मिक्स करून घेतले, कोथिंबीर टाकली आहे आणि शेंगदाण्याचा कूट थोडासा जाडसर करून टाकलेला आहे. जसं आपल्याला आवडतो खूप, तुम्हाला जर बारीक करायचा असेल तर तुम्ही बारीकही करू शकता. इथे मी थोडा जाडसर ठेवलेला आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे, जेवढं की आपले वांगे बटाटे शिजतील. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सर्व पाणी भाजीचं आटून घ्यायचं आहे. आणि रेडी आहे आपली वांग्या बटाट्याची लग्नामधले असते तशी भाजी. रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा.